जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समर लिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. लक्ष्मणाची प्रीती पाहणारी उर्मिला आज लक्ष्मणाचा संताप पाहून घाबरलीच. वडिलांना कैद करून राज्य श्रीरामांनी मिळवावे असे लक्ष्मण म्हणत होता. त्याला कसे थांबवावे हेच उर्मिलेला उमगत नव्हते. लक्ष्मणही कुणाच्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो शांत असे तेव्हा अतीव शांत असे व क्रोधित होई तेव्हा महर्षी दुर्वासाप्रमाणे ज्वालामुखीचा अवतार धारण करत असे. केवळ श्रीरामच लक्ष्मणाला शांत करू शकतात हे उर्मिलेने ओळखले. लक्ष्मण श्रीरामांना भेटायला गेला तेव्हा उर्मिला लक्ष्मणाच्या हातून कोणतेही अघटित किंवा अशुभ कार्य घडू नये याकरता प्रार्थना करत होती. लक्ष्मण श्रीरामांजवळ गेला तेव्हा ते माता कौसल्येला धीर देत होते. कौसल्येच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. हे दृश्य पाहून लक्ष्मण अधिकच चिडला. त्याला कोणत्याही मर्यादेचे भान राहिले नाही. तो श्रीरामांना म्हणाला, दादा, त्या राजाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. निसंशय वृद्ध झाल्याने तो राजा विवेक शून्य झाला आहे. तुमचा कोणताही दोष नसताना, तुम्ही कोणतेही दुष्कर्म केले नसताना, तुम्ही कोणाचाही अपमान केला नसतानाही त्या राजाने तुम्हाला वनवासात जाण्याची आज्ञा का दिली? पत्नीच्या शब्दामध्ये फसून तो राजा बुद्धिहीन झाला आहे. हे श्रीराम, तुम्हाला ठाऊक आहे की गुरु कुकर्म करू लागला तर गुरुलाही दंड देणे आवश्यक असते. इथे तर हा राजा राज्याचे दोन तुकडे करण्यासही तयार झाला आहे. या राजाला वेळीच रोखणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही या राज्यावर बलपूर्वक वर्चस्व प्रस्थापित करावे. मी तुमच्या सोबत आहे. भरतच काय, या विश्वातील कोणताही राजा तुम्हाला पराभूत करू शकणार नाही. जो मंत्री, जो सैनिक भरताच्या बाजूने युद्ध करेल त्याचा मी संहार करणार आहे. पिताश्री आपल्याला शत्रूप्रमाणे वागणूक देणार असतील तर आपण त्यांना कैद करायला हवे. लक्ष्मणाचे बोलणे कौशल्येलाही मनोमन योग्य वाटले. मात्र तिने उघडपणे महाराजांचा तिरस्कार केला नाही. कौशल्या म्हणाली, राम, तू लक्ष्मणाचे मत ऐकले आहेस. तुझ्या समोर दोन मार्ग आहेत. त्यापैकी तुला योग्य वाटेल तो मार्ग स्वीकार. निसंशय कैकेयीने अधर्माचा आणि स्वार्थाचा अंगीकार करून महाराजांना हतबल केले आहे. त्यांनी तिच्या मागण्यांचा स्वीकार केला आहे. ज्या प्रकारे तू त्यांच्या आज्ञेचा स्वीकार केलास त्या प्रकारे माझ्या मनोव्यथेचाही गांभीर्याने विचार कर. मला इथे एकटे सोडून वनवासात जाणे तुला आवडेल का? श्रीराम धर्मसंकटात अडकू शकत होते, मात्र त्यांनी भावनेपेक्षा निश्चयाला अधिक महत्त्व दिले. ते माता कौसल्येला समजावत म्हणाले, तुझे दुःखी होणे अतिशय स्वाभाविक आहे माते. मात्र त्या दुःखाला तू मनातच ठेवून मला वनवासात जाण्याची आज्ञा दे. आपल्या कुळाचे उद्गाते महाराज सगर आपल्या कुळाचे उद्गाते महाराज सगर यांनी त्यांच्या पुत्राला अहोरात्र उत्खनन करण्याची आज्ञा दिली होती व ते कठीण काम करतानाच त्यांच्या पुत्राचा मृत्यू झाला होता. त्या कामात मृत्यू होऊ शकतो हे पुत्राला ज्ञात होते. मात्र पुत्राने वडिलांच्या आज्ञेचे पालन केले. तो मृत्यू स्वीकारू शकतो तर मी वनवास का स्वीकारू नये? इतिहासात अनेक महापुरुषांनी वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्याकरता सर्वस्वाचा त्याग केला आहे. महाराजांनी दिलेल्या आज्ञेचा विचार करताना मी तुझा विचार करत नाही असे नाही. मी तुझी अपकीर्ती होईल असे कोणतेही कार्य करणार नाही. तू मला समजून घेण्याचा प्रयत्न करशील तेव्हा तुला इतके दुःख होणार नाही. माता, मी धर्माचे पालन करण्याकरता हा निर्णय घेतला आहे. धर्म सर्वश्रेष्ठ आहे. धर्माहून कोणतीही भावना मोठी नाही. मी धर्माचे पालन करण्याकरता वनवास स्वीकारला आहे. त्यामुळे तू अश्रू पूस, मला योग्य ते मार्गदर्शन कर माते. कौसल्येच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हतेच. तिला श्रीरामांचे बोलणे पटले, तरीही वनवासात जा असे ती सांगू शकत नव्हती. श्रीरामांनी तिचे सांत्वन केले. ते लक्ष्मणाला शांत करत म्हणाले, लक्ष्मण, तुझा पराक्रम किती थोर आहे हे मी जाणतो. तुझा माझ्यावर अत्यंत स्नेह आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. मात्र वडिलांविषयी अनुद्गार काढणे कोणत्याही राजकुमाराला शोभत नाही. त्यांनी अधर्माचे पालन करण्याची आज्ञा दिली नाही, त्यांनी धर्माचे पालन करण्याचीच आज्ञा दिली आहे.
दिलेल्या वचनाचे पालन करणे हाच धर्म आहे. महाराजांनी राणी कैकेयीला वचन दिले होते व त्या वचनाचे पालन करणे हाच धर्म आहे असे समजून मी वनवासात जाणार आहे. माझ्या वनवासात जाण्याने हे राज्य धर्महीन होणार नाही. तुझ्यासारखे उत्तम मंत्री या राज्यातील धर्म आणि नीती कदापि नष्ट होऊ देणार नाही. महाराज आपले गुरु, पिता आणि राजे आहेत. त्यांच्याविषयी पुन्हा कधीही अनुद्गार काढू नकोस. महाराजांच्या निर्णयाने अयोध्येला अपकीर्ती होणार आहे. त्याचे काय? कित्येक राजदूत, ऋषी, राजे यौव राज्याभिषेकाच्या सोहळ्याला उपस्थित आहेत, राजसभेत जमले आहेत. त्यांना काय उत्तर द्यायचे? भरत अयोध्येतही नाही. अयोध्येत नसलेला राजकुमार अयोध्येचा नवा युवराज होणार आहे असे त्या सर्वांना सांगायचे का? या अयोध्येची थट्टा होईल. यौव राज्याभिषेकाचा विषय पुढे करून लक्ष्मण मनातील रोष मांडण्याचा प्रयत्न करत होता. लक्ष्मण, त्या सर्वांना योग्य शब्दात उत्तर देण्यात येईल. मला तुझ्या मनातील क्रोध जाणवतो आहे, मात्र तू नियतीवर विश्वास ठेवायला हवा. ज्या परमेश्वराने कैकेयीला हा वर मागण्याची बुद्धी दिली त्याने माझ्याकरता वनवासामध्ये काहीतरी विशेष कार्य आयोजित केले असेल. माझे वनवासात जाणे हा दैवाचाच एक भाग आहे. माझ्या नशिबी वनवासात जाणे असेल म्हणूनच कैकेयीने मला वनवासात पाठवले. अन्यथा कालपर्यंत माझ्यावर प्रसन्न असणारी माझीच माता मला वनवासात का पाठवेल? तू याबाबत सारासार विचार कर. तुला क्रोधावर नियंत्रण मिळवायला हवे लक्ष्मण. कारण मी 14 वर्षे अयोध्येत अनुपस्थित असताना तुलाच सर्वांची काळजी घ्यायची आहे. रघुनंदन, माझा क्रोध शांत करण्यापेक्षा त्या पापी माणसाच्या हेतूवर शंका का घेत नाहीस तू? तुला देखील ठाऊक आहे की तू हे राज्य जिंकण्यास सक्षम आहेस. तुला युद्ध करण्याची देखील आवश्यकता नाही. मग तरीही तू दैव आणि नशीब यांसारखे फसवे शब्द वापरून माझी समजूत घालत आहेस. कर्तृत्वावर विश्वास असला की दैवाची काळजी करावी लागत नाही. माझा तुझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे. त्या पापी कैकेयीने संपत्तीच्या लोभामुळे राज्य जिंकण्याचा हट्ट धरला आहे. तो हट्ट काय योग्य आहे? महाराजांनी ऐन वेळी तुला युवराज न होण्याची आज्ञा देणे योग्य आहे का? पत्नीच्या गोड बोलण्यात फसून राज्याचे भविष्य बदलणे योग्य आहे का? मी अनुद्गार काढणे योग्य नसेल तर या सर्व गोष्टी देखील अयोग्यच आहेत. वस्तुतः महाराजांना या राज्याचा उत्तराधिकारी ठरवण्याचा अधिकारच नाही. शास्त्रानुसार त्यांनीच वानप्रस्थ स्वीकारून वनात जायला हवे. ते इथे राण्यांमध्ये बसून चुकीचे निर्णय घेत आहेत. लक्ष्मणाने रामाला प्रतिप्रश्न विचारले. राम, राम, लक्ष्मणाचे बोलणे अतिशय योग्य आहे. तरीही तुला वनवासात जायचे असेल तर मी सुद्धा तुझ्यासोबत वनवासात येईन. मला हे राज्य नको, ही संपत्ती नको, मला तुझा सहवास हवा आहे. तुझ्याशिवाय मी या राज्यात राहून काय करू? तू एका राजाचे ऐश्वर उपभोगायला हवे, तू अयोध्येच्या प्रासादातच राहायला हवे. तुला वनात कंद खावे लागतील, तुला जमिनीवर झोपावे लागेल. नाही नाही राम, नाही, मी सुद्धा तुझ्या सोबत वनात येणार आहे. कौसल्याचे मातृत्व रामाच्या भविष्याचा विचार करू लागले. माता, जोपर्यंत तात जिवंत आहे तोपर्यंत तू त्यांच्यासोबत निवास करणेच योग्य आहे. भरतही अतिशय नम्र, धर्मशील आणि नीतिवान पुरुष आहे. तो तुला कोणत्याही प्रकारचे दुःख होऊ देणार नाही. तात अतिशय दुःखी आहेत. त्यांना या अवस्थेत सोडून मी तुझ्यासोबत वनात जाऊ शकत नाही. तू इथे त्यांच्यासोबत थांबायला हवे. श्रीरामांनी कौसल्येचा प्रस्ताव अमान्य केला. श्रीरामांनी कौसल्येचा प्रस्ताव अमान्य केलेला पाहून लक्ष्मणाने श्रीरामांसोबत वनवासात जाण्याबाबत विचारणा केली नाही. त्यांनी कमंडलू आणि संन्यासाचा वेश परिधान करून थेट श्रीरामांसमोर प्रकटणेच उचित समजले. आता वनवासात येण्याबाबत विचारले तर श्रीराम अवश्य नाही म्हणतील याची त्याला खात्री होतीच. त्यामुळे लक्ष्मण त्या क्षणाला काहीच बोलला नाही. श्रीराम कौसल्येला समजावत होते. कौसल्येला वनवासात नेण्यासी त्यांनी नकार दिला होता. धर्माबाबत प्रदीर्घ विवेचन करून त्यांनी अखेर कौसल्येचे मन वळवले. कौसल्येनेही अनुमती दिल्याशिवाय त्यांनी वनवासात जाण्याची घोषणा न करण्याचा निश्चय केला. शेवटी कौसल्येने मनावर दगड ठेवत श्रीरामांना अनुमती दिली. कौसल्या श्रीरामाच्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हणाली, राम राम, एक वचन दे. 14 वर्षांनी तू तुझे हे सुंदर मुख मला दाखवशील ना? तू एक दिवसही विलंब करू नकोस राम. मी तुझी वाट बघेन. ही 14 वर्षे माझ्या जीवनातील सर्वात कठीण 14 वर्ष असणार आहेत. मात्र मात्र या 14 वर्षांचा शेवटही तितकाच आनंददायी असेल. काळाचा महिमा मोठा आहे. तू सुखरूप परत येण्याचे वचन दिल्याशिवाय मी तुला जाऊ देणार नाही. श्रीरामांनी मातेला 14 वर्षांनी अयोध्येत परतण्याचे वचन दिले. त्यांनी मातेचा निरोप घेतला. लक्ष्मणाला सोबत घेऊन ते राणी कौशल्याच्या प्रासादातून स्वतःच्या प्रासादाकडे जाऊ लागले.
कौसल्यानंतर आता सीतेचा निरोप घेणे गरजेचे होते आणि वस्तुतः अवघडही होते. सीतेने त्याच्यासोबत सुखदुःखात उर्वरित आयुष्य व्यतीत करण्याचे वचन दिले होते. कौसल्या पतीसह कुटुंबासोबत अयोध्येत राहू शकत होती, मात्र सीतेला श्रीरामांशिवाय दुसरे कोणीही नव्हते. श्रीरामांचेही सीतेवर अतिशय प्रेम होते. एकीकडे सीतेचा विचार करताना श्रीरामांच्या बुद्धीचा दुसरा भाग यौव राज्याभिषेकाचा सोहळा रद्द करताना समोर येऊ शकणाऱ्या समस्यांचा उपाय शोधण्यात व्यस्त होता. ते लक्ष्मणाला म्हणाले, प्रथमतः यज्ञाकरता जमा केलेल्या सामग्रीला राजप्रासादातील एखाद्या कक्षात नेण्याची व्यवस्था कर. ती सामग्री भरताचा यौव राज्याभिषेक होताना उपयुक्त ठरेल. राजदूतांची आणि ऋषींची क्षमा मागण्याचे कार्यही तुलाच करावे लागणार आहे. त्यांनी अगदी शाप दिला तरीही तू क्रोधित होऊ नकोस. त्यांचा आपण अपमान करत आहोत, त्यामुळे त्यांना रोष व्यक्त करण्याचा संपूर्ण अधिकार आहे. राजसभेतील काम संपले की महाराज दशरथांना धीर देण्यासाठी त्यांच्या प्रासादात जा. त्यांचे मन शोकसागरात बुडाले आहे. त्यांना तूच धीर देऊ शकतोस लक्ष्मण. इतके बोलून श्रीराम चालायचे थांबले. त्यांनी लक्ष्मणाकडे पाहिले. त्यांच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवत ते म्हणाले, लक्ष्मण, मी तुझ्या पराक्रमावर आणि विवेकावर विश्वास ठेवून या सर्वांना एकटे सोडून अरण्यात जात आहे. भरत आल्यावर सर्व काही सुरळीत होईलच. तुला भरताच्या राज्यकारभारातही सक्रिय व्हायचे आहे. कायम लक्षात ठेव की भरत आणि मी एकच आहोत. तू भरतावर रागावून कोणताही निर्णय घेऊ नकोस. लक्ष्मणाचे डोळे पाणावले. दादा, दादा, मी इथे राहणार नाही. मी तुझ्या सोबत अरण्यात येणार आहे. मी इथे ऐश्वर्याचा उपभोग घेईन आणि तू वनात राहशील हा विचारच मला असह्य वाटत आहे दादा. मी एक तर इथे विद्रोह करेन किंवा तुझ्या सेवेसाठी वनात येईन. लक्ष्मणा, लक्ष्मणा, तू उर्मिलेचा विचार केला आहेस का? माझ्यासाठी त्या युवतीला का दंड देत आहेस? तू माझ्यासोबत येणे म्हणजे तिला दुःखाच्या दरीत ढकलणे. या सगळ्यात तिचा काहीच दोष नाही, तरीही तिने विरह का सहन करावा? तू केवळ माझा विचार करू नकोस. श्रीरामांनी लक्ष्मणाला समजावण्याचा प्रयत्न केला. दादा, दादा, वहिनी सुद्धा इथेच राहील. मग उर्मिलाही तिच्याप्रमाणे इथे राहिली तर काय बिघडले? लक्ष्मणाने विचारले.
बंधू, सीता ही माझी पत्नी आहे. आम्ही सुखदुःखात एकत्र राहण्याचे वचन दिले आहे. ते पाळण्यासाठी ती माझ्यासोबत वनात येऊ शकते. मात्र उर्मिलेच्या जीवनात माझ्या प्रारब्धामुळे दुःखाचे वादळ येऊ नये. मला वनात जाण्याची आज्ञा दिली आहे, म्हणून माझ्या धर्मपत्नीलाही वनात जावे लागणे वेगळे, आणि तू माझी सेवा करण्यासाठी वनात आल्यावर उर्मिलेला इच्छा नसताना वनात यावे लागणे वेगळे. तू तिचा विचार करावास. दादा, दादा, मी तुझ्यासाठी प्राण त्याग करायलाही तयार आहे. तुझ्यासाठी लढताना मी इतर कोणत्याही गोष्टीचा विचार करणार नाही. हा तर केवळ 14 वर्षांचा प्रश्न आहे. काही वर्षे प्रपंच केला नाही तर काहीच बिघडणार नाही. लक्ष्मण त्याच्या मतावर ठाम होता. अनुज, मला 14 वर्षे तुझ्याशिवाय अरण्यात राहावे लागणार आहे. मला तुझी आठवण येईलच, पण तुझ्या आठवणीने दुःखी होण्यापेक्षा अयोध्या तुझ्यासारख्या वीरांमुळे सुरक्षित आहे या विचारांनी मी आनंदित होईन. माझा विश्वास तू सार्थ ठरवशीलच. तू इथेच थांबावेस अशी माझी इच्छा आहे. तू चिंतन करावे आणि त्यानंतरच निर्णय घ्यावा. लक्ष्मणाची पाठ थोपटून श्रीराम त्यांच्या प्रासादाकडे निघाले आणि पुढे.